महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेत असंख्य युवकांनी जाहीर पक्षप्रवेश केला.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमध्ये आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेमध्ये समर्थ माळगे, अभिषेक इरकल, समाधान आवताडे यांच्यासह ABVP संघटनेचे कार्यविस्तार मंत्री परिमल पुदाले यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, अनिकेत उपासे, ओंकार विभूते, संकेत लोकुर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक उपस्थित होते.
समर्थ माळगे, अभिषेक इरकल, समाधान अवताडे या युवकांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसहित पक्षात प्रवेश केला आहे. सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे व आमचे वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा आज आम्ही पक्षात प्रवेश करून घेतलेला आहे. राजसाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन या असंख्य युवकांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना व वाहतूक सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
ABVPचा पूर्व कार्यकर्ता सोलापूर जिल्ह्यातून आहे आणि आज आम्ही मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणजे मित्र सगळेजण मिळून. तर ह्या राजकारणाचं जे चिखल झालेलं आहे त्या चिखलातून देशाला, युवकांना बाहेर काढण्यासाठी राज साहेबांसारखा एका हिंदुत्ववादी नेता आपल्याला पाहिजे नाही, तर ह्याच विचारांचा आम्ही घरोघरी प्रसार.